रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तुमचं सगळ्यांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय मेथीची भाजी. तर काही लोकांना काय होतं की मेथीची भाजी खाल्या वेळेस त्रास होतो, जळजळ होते, पित्त होतं. तर अशा लोकांना ही भाजी चालणार अशा पद्धतीने आज आपण भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी ट्रिक्स आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. कुठून बघताय कुठून नाही नक्की कॉमेंटमध्ये कळवा. तुमच्याकडे कशी भाजी बनवली जाते तेही सांगा. मी आधी भाजीची रेसिपी टाकलेली आहे, पण त्याच्यासाठी ट्रिक्स आहे, त्याच्यासाठी आज मी पुन्हा भाजीची रेसिपी टाकते मेथीच्या भाजीची. तर ती भाजीची रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर भाजीच्यासाठी आपल्याला लागणार आहे मसाला. तर मसाला मी इथे काढून घेतला, मिरची तुम्ही काय म्हणाल ते. तर इथे मी घेतलेले आहे 6 ते 7 हिरवी मिरची, 8-9 लसणाच्या पाकळ्या, मीठ, शेंगदाणे आणि 1 चमचा जिरं घेतलेले. शेंगदाणे आपण मी इथं मेथीच्या भाजीला कच्चे शेंगदाणे वापरते, भाजून शेंगदाणे वापरायचे नाही. भाजून शेंगदाणे वापरल्यानंतर पाणी एक साईडला भाजी एक साईडला होते. कच्चे शेंगदाण्याची तुम्ही भाजी करून बघा, एवढी छान आणि मस्त होते आणि दिसायला पण एकदम मस्तपैकी ढवळी सफेद होते, अशी लालसर होत नाही काही नाही. तर त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघते कुठून नाही नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा. तर चला भाजी फोडणीला घालून घेऊया आणि मसाला बारीक दळून घेऊया. इथे आपण गॅस पेटून घेतला, कढई गरम करायला ठेवलेली आहे, तेल घालून घ्यायचं आहे. कढई पण छान गरम झालेली आहे. 2 चमचे असे तेल घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्हाला किती आवडतं त्याच्यावर ठेवलं तरी चालेल. तुम्हाला कमी तेलाची भाजी खायची असेल तर तेलाचं प्रमाण कमी ठेवायचं एकदम. तर तेल छान गरम झालेलं आहे, गॅस कमी केलेला आहे, जिरे घालून घ्यायचे. जिरे छान तडतडले, आपण मेथीची भाजी घालून घेऊया. आता इथे आपल्याला मीठ मसाल्यामध्ये न घालता आपण भाजीला घालून घेऊया. भाजी छान अशी परतून घ्यायची आहे. मी तुम्हाला आता इथे पहिली ट्रिक सांगते. पहिली ट्रिक अशी आहे की भाजी जास्त आपल्याला शिजवायची नाही आहे, थोडीशी कच्ची ठेवायची आहे. जास्त शिजवल्यानंतर त्याच्याने पित्त होतं, म्हणून ही पहिली ट्रिक झाली. आता दुसऱ्या ट्रिकसाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर दुसरे काय सांगणार आहे ते नक्की बघा. तर इथं भाजी आपल्याला जास्त शिजवून घ्यायची नाही आहे, थोडीशी परतून आपल्याला लगेचच त्याच्यावरती मसाला घालून घ्यायचा आहे बनवलेला. भाजी परतते तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. इथे मसाला बारीक करायला घेतलेला आहे आणि गॅसवर भाजी पण चालू आहे. तर गॅस खूप मोठा करायचा नाही आपल्याला, गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरती आपल्याला भाजी ही परतून घ्यायची, म्हणजे पटकन शिजल्या जात नाही आणि कवळी भाजी असली का तिला वेळ लागत नाही, म्हणून एकदम गॅस कमी ठेवायचा. कमी गॅसवर आपल्याला भाजी शिजून घ्यायची, पण पूर्ण शिजवायची नाही हे ध्यानात ठेवायचं. तर इथे मी मसाला बारीक करून घेतलेला आहे बघा. अशा प्रकारे एकदम बारीक आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची मसाल्याची. तुमच्याकडे जर समजा जास्त तिखट मिरची असेल तर मिरचीचा वापर कमी करायचा.
2-3 माणसांसाठी बनवायची असेल तर मिरची कमी ठेवायची. ही मिरची तिखट नाही म्हणून मी थोडी जास्त घेतलेली आहे. तर इथं आपल्याला भाजी शिजलेली नाही आहे बघा. आता लगेचच आपल्याला मसाला घालून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. अशा भाज्या माझी बहीण बनवत असती, ती सांगते ह्या भाजींना पित्त वगैरे काहीच होत नाही. ती सुद्धा एवढी भाज्यांना एवढे छान अशा भाज्या बनवते, ती भाज्यांमध्ये एकच नंबर आहे. तर आज तिची ट्रिक्स वापरून आज आपण भाजी बनवतो आणि खास तुमच्यासाठी तिनं भाजीची रेसिपी बनवायला सांगितली. तर खूप छान, ज्यांना पण पित्त होतं, ज्यांना पण भाजी चालत नाही त्यांनासुद्धा खायला आवडेल अशी भाजी. याच्यामध्ये आपण थोडंसं अजून पाणी घालून घेऊया. इथे मी अजून पाणी घालून घेते भाजीत. आम्हाला भाजीमध्ये रस्सा जास्त लागतो आणि भाजी कमी लागते. घरामध्ये सगळ्यांना भाजी बाजरीच्या भाकरीसोबत चपातीसोबत चुरून खायला लागते, म्हणून रस्सा जास्त बनावा लागतो. खूप टेस्टी लागते अशी भाजी. तर आता आपल्याला भाजीला उकळी घ्यायची आहे. तर उकळी थोडासा गॅस मोठा करूया. आता मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे. आता दुसरी ट्रिक्स अशी आहे की ज्यावेळेस भाजी उकळते त्यावेळेस भाजीला जास्त हलवायचं नाही आहे. ज्यावेळेस उकळी यायला लागेल त्यावेळेस फक्त एकदा खालीवर करायची. आणि तिसरी ट्रिक्स अशी आहे का भाजी जास्त उकळून घ्यायची नाही आपल्याला, कमी याच्यातच उकळायची. म्हणजे शक्यतो आपल्याला 2 उकळी घ्यायची, एक छोटी उकळी आणि एक मोठी उकळी. भाजी जास्त शिजून घ्यायची नाही, त्याच्याने पित्त वगैरे होत नाही आणि जळजळसुद्धा होणार नाही. भाजी खाल्याचा त्रास कुणालाच होणार नाही. तर भाजी ही मेथीची भाजी एवढी छान आहे आपल्या केसांसाठी, आयुर्वेदिक भाजी आहे ही. कोणीही जरी केली, कोणाला ज्याला पित्त होतं ते सुद्धा खातील अशी भाजीची इथे ट्रिक्स आहे. भाजी लवकर यायला लागलेली आपण आता एकदा थोडंसं खालीवर करून घ्यायची आहे. तर इथं भाजी लवकर यायला लागलेली बघा. काय होतं, काही काही लोक खूप भाजी उकळून देतात, काही बायका खूप भाजी उकळून देतात, मग त्याच्याने एकदम भाजीचं एकदम असं चिखल होऊन जातो, त्याच्याला उपयोग नसतो. तर आता ही आलेली मोठी उकळी, तर आता आपण अजून थोडीशी एक उकळी घ्यायची आहे थोडीशी, तर जास्त नाही. इथं आपण भाजी कच्च्या याच्यावरच घातलेली आहे. आपण शेंगदाणेसुद्धा भाजीला कच्चे वापरलेले आहे, म्हणून थोडीशी अजून एकच उकळी घ्यायची आहे. 2 मिनटं उकळी घ्यायची आपल्याला, भाजी जास्त शिजून द्यायची नाही आहे. नाहीतर काही काही ठिकाणी एवढी भाजी शिजली जाते का तिच्यावर पूर्णपणे गाळ होऊन जातो आणि ते भाजीचं मग ते पूर्णपणे त्याच्यावर आर्क त्याच्यामध्ये उतरला जातो. त्याच्यामुळं भाजीचं जळजळ होणं, पित्त होणं असे प्रकार होतात. आणि ह्या भाजी आपल्याला डायरेक्टच आपल्या पोटात जाते. पोटात गेल्यानंतर ते आपल्याला पूर्ण शरीरातून त्याच्यावर आपल्याला सगळे काय आहे ते भेटले जातं. पूर्ण भाजीतच उतरलं पाहिजे असं नाही.
आता इथे भाजीला दुसरी पण उकळी आलेली. अशी भाजीला उकळी आली म्हणजे उकळी फुटणे, आमच्याकडे काय म्हणते उकळी फुटणे, तर तुमच्याकडे काय म्हणते कॉमेंटमध्ये कळवा. तर अशी उकळी फुटली गॅस बंद करायचा. आता आपण गॅस बंद करूया. भाजीची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्यासाठी खूप याच्याने मी मनापासून आज भाजी केलेली आहे, रोजच करते, पण आजची भाजीची रेसिपी माझ्या बहिणीनं सांगितली आणि खूप छान अशी मस्तपैकी आपल्याला इथं भाजी तयार आहे. तुम्हाला जर वाटत असेल कच्चे शेंगदाण्याची भाजी कशी लागन कशी नाही, असं काही होत नाही. कच्चे शेंगदाण्याची भाजी तुम्ही नक्की करून बघा, खाल्ल्यानंतर मला कमेंट करा की तुमची मेथीची भाजी कशी झाली. तर इथे आपण भाजी जास्त शिजवून दिलेली नाही आहे, मी गॅस बंद केला आहे, पण तुम्हाला दाखवायचं राहिलं तर इथं बघा भाजी अजिबात एवढी जास्त शिजलेली नाही आहे. तर अशी प्रकारे आपल्याला भाजी बनवून घ्यायची. मी गॅस बंद केलेला आहे. छान अशी मस्तपैकी भाजी एकदम ढवळे सफेद मस्तपैकी आपल्याला भाजी तयार आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा, भाजी करून बघा.